हॅलो, जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. तर बघा, आज मी <clears throat> गेले 4 महिने मी डिसेबल्ड, म्हणजे 5 महिने झाले डिसेबल्ड झालं माझं, म्हणजे अपंग झालो होतो. त्याच्यानंतर मी जरा दिव्यांग कार्डसाठी, दिव्यांग सर्टिफिकेटसाठी ॲप्लिकेशन केलं होतं. तर बघा, काल पोस्टमन मास्टरचा फोन आला की म्हणले तुमचं UDID card तुमचं आलं आहे. तर म्हणलं मग येतो न्यायला. तर नाही म्हणले, तुम्ही नका न्यायला येऊ, आम्ही तुम्हाला घरपोच आणून देतो. पण ठीक आहे, मग त्यांनी मला आता घरपोच कार्ड आणून दिलं बघा त्यांनी. तर त्याबद्दल तुम्हाला ते कार्डबद्दल थोडी तुम्हाला माहिती सांगतो मी. तर तुम्हाला आता जे दिव्यांग आहेत त्या दिव्यांगांना जर पुन्हा असं कार्ड UDID card जर काढायचं असेल, ते पूर्ण भारतात चालतं, सगळीकडे चालतं, इंटरनॅशनलसुद्धा ते चालतं. म्हणजे असं ते कार्ड आहे बघा, ते UDID card. तर त्याच्यावर तुम्हाला संपूर्ण सवलती हे ते तुम्हाला मिळतात. तर जे दिव्यांग कोण असतील तर त्यांनी ते कार्ड काढून घ्यावं आणि ते आपल्याला म्हणजे त्याचा फायदा करून घ्यावा. तर त्याची प्रोसेस अशी आहे बघा दिव्यांग कार्ड काढण्याची. तर आपलं जे सेवा केंद्र असतं ते सेवा केंद्रात आपण आधी 2 फोटो आणि आधार कार्ड घेऊन जायचं आणि ते गेल्यानंतर मग ते आपल्याला तिथं ते ऑनलाईन अर्ज करतात बघा. म्हणजे आपलं ते आधार कार्ड आणि 2 फोटो घेऊन जायचे, ते ऑनलाईन अर्ज करतात आणि तो अर्ज जातो वरती. आणि नंतर मग आपल्याला ते त्याची एक प्रत मिळते अर्जाची. त्या प्रतीवर आपला ऑनलाईन केलेला नंबर असतो आणि मग आपण ते घेऊन आपलं जिल्हा रुग्णालय जिथं कुठं काय असेल, तर समजा आमचं ससून पुणे रुग्णालय, त्या रुग्णालयाला जायचं आणि तिथं तो ऑनलाईन केलेला अर्ज कागद द्यायचा. मग ते आपल्याला दिवस देतात कमीत कमी 15 दिवसाच्या पुढं. मग ते पुढं मग 3 महिने लागू, 4 महिने लागू, ते किती लागू, पण ती तारीख आपल्याला देतात. तर मला योगायोगाने मला म्हणजे त्यांनी 3 आठवड्याचीच तारीख दिली, तर काही माझ्यानंतरच्या लोकांना त्यांनी 4 महिन्याची तारीख दिली. तर अशा त्यांची तारीख असते, त्या तारखेला ते ती मेडिकल म्हणजे मेडिकल करण्यासाठी तारीख असते ती. तर मग ती मेडिकल तारीखसाठी मला त्यांनी 17 तारीख दिली होती, 19 तारीख दिली होती. तर ते 19 तारखेला मी तिथं गेलो. गेल्यानंतर तिथं ते फॉर्म दाखवला, तर त्यांनी लगेच मला ते मेडिकलला पाठवलं. तिथं मेडिकल टीम असते, त्या टीमसमोर माझं 2-3 डॉक्टर असतात, ते ते चेकिंग करतात, किती डिसेबिलिटी आहे, किती व्यंग आहे हे, तर ते संपूर्ण मोजमाप करतात आणि त्याच्यावर ते डॉक्टर आपल्याला ते लिहून देतात. आणि मग ते मग माझं त्यांनी मला 80% लिहून दिलं होतं. तर मग मी ते त्यांच्या डॉक्टरचं ते सही शिक्क्याचं संपूर्ण ते लिहून दिलेलं घेतलं आणि ते शेजारी 72 नंबरला तिथं ते जमा करायचं असतं. मग ते 72 नंबरला जमा केलं, त्यांच्याकडून 50 रुपयाची पावती फाडतात, ती पावती घेतली आपली. आणि दुसरी गोष्ट, डॉक्टरनी जे लिहून दिलेलं असतं ते त्याची एक आपली फोटोकॉपी आपल्याजवळ काढून ठेवायची.
हां, ती महत्त्वाची असते. तर काही लोक काढीत नाही, पण ते काढून ठेवायचे, कारण जरी उद्या कार्ड यायला उशीर झाला, काय झालं, ते पावती दाखवतं मग आपल्या त्या नंबरवर आपल्याला ते निघते. तर मी ते जमा केले, जमा करता आलो तो म्हणजे तुम्हाला 20 दिवसांनी तुमचं ऑनलाईन तुमचं सर्टिफिकेट आणि कार्ड येईल म्हणले. तर ठीक आहे, मी 15-20 दिवसांनी गेलो शिरूर ऑनलाईनला, तर तिथं बघितलं, ते म्हणले नाही सबमिट नाही झालं अजून तुमचं, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, येईल म्हणले. 10 दिवसांनी परत गेलो तर म्हणले अजून काय आलं नाही. त्याच्यानंतर मग आता म्हणलं आपलं परत ससून रुग्णालयाला गेलो, तिथं चौकशी केली, असं असं बघा हे माझं आलं नाही अजून. तर ठीक आहे म्हणले, आता तुम्ही त्यांनी पहिले म्हणले एक 4 दिवसांनी तुम्ही जावा घरी. मी आलो घरी, 4 दिवस वाट बघितली, 8 दिवस वाट बघितली, काय आलं नाही. मग परत म्हणलं आता काय करायचं, समजा रिजेक्ट पण होऊ शकतं कधी कधी. तर म्हणलं रिजेक्ट 3 महिने होऊन गेले, म्हणलं आता रिजेक्टच झालं, म्हणलं ऑनलाईन दाखवत नाही त्यात रिजेक्ट झालं. मी परत गेलो पुण्याला ससूनमध्ये. गेल्यानंतर बघा तिथं त्यांना ते दाखवलं, मॅडम होतं तिथं 72 नंबरला, मॅडमला दाखवलं, म्हणलं मॅडम आज 3 महिने झाले मी माझं मेडिकल झाले तुमच्याकडे दिले, पण माझं ते ऑनलाईन काय सर्टिफिकेट आणि UDID card काय दिसत दाखवत नाही. तर म्हणले मग द्या बरं. मग त्यांनी बघितलं, म्हणले 10 मिनटं थांबा मी चौक पाहते. मॅडम नेलं ते कागद आतमध्ये, 10 मिनटं बसलो बाहेर मी आपलं, त्यांनी ते पाहिलं तर म्हणले हा तुमचं होईल, म्हणले अजून एक 10 मिनटं थांबा. बरं 10 मिनटं आणि थांबलो. त्यांनी लगेच ते कॅम्प्युटर ऑनलाईन लगेच सोडून दिलं. मॅडम बाहेर आल्या, म्हणलं बा तुमचं सगळं कंप्लीट झाले, तुम्ही आता बाहेर कोणत्याही सेवा केंद्रावर जावा, तुमचं तिथं ऑनलाईन लगेच सर्टिफिकेट ते सगळं मिळेल लगेच. अहो नाही म्हणलं मॅडम तुम्ही असं म्हणता पण ते गेलं तर निघत नाही, परत आम्हाला ह्याला पडा जाणं येणं काय सोपं नाही, मला तुमच्याच हाताने तुमच्याच कॅम्प्युटरवरून मला काढून द्या. तर नाही ते म्हणजे आता इथं गर्दी भरपूर आहे, नाहीतर मग तुम्ही थांबा 4 वाजेपर्यंत, मी तुम्हाला एक गेल्यानंतर तुम्हाला मी काढून देते. बरं ठीक आहे. मग मी आपलं तिथं बसल्या बसल्या आपलं शिरूरला सेवा केंद्राचे एक जोडीदार आहे, त्यांना फोन केला, त्यांना नंबर सांगितला की अशा अशा नंबरला ऑनलाईन चेक करा बरं. तर हा ते म्हणले तुमचं सबमिट झाले. बरं ठीक आहे. मग मॅडमला म्हणलं मॅडम धन्यवाद सबमिट झाले. तर मग सबमिट झाले म्हणल्यानंतर मग मी आलो शिरूरला, मी येईपर्यंत त्यांनी माझं सर्टिफिकेट ते सगळं त्यांनी काढून ठेवलं होतं, ते मिळालं. आता मिळाल्यानंतर म्हणजे असं आहे तर 3 महिने तर लागत नाही, पण आता हे काय आहे ते परत म्हणजे पाठपुरावा केला म्हणून ते जमलं. जर पाठपुरावा मी केला नसता, येईन येईन म्हणलं असतो तर ते काय आलं नसतं, कारण त्यांनी तिथून सबमिटच केलं नाही, सबमिटच ऑनलाईन सोडलं नाही, त्यामुळे तिथं येऊच शकत नव्हतं. मग ते पाठपुरावा करायचा. आता त्याची करण्याची प्रोसेस तुम्हाला सांगतो. आता आपल्या सेवा केंद्रामध्ये जायचं, 2 फोटो आधार कार्ड घेऊन तिथं ऑनलाईन अर्ज भरायचा, तो अर्ज तिथं नेऊन द्यायचा. अर्ज दिल्यानंतर तुम्हाला ती तारीख देणार, ते तुम्हाला सांगितलंच आहे. तारीख देऊन मग ते डॉक्टर चेकिंग करून तुमचं देतात आणि ते येतं मग आपलं ऑनलाईन कार्ड ते. त्यामुळं काही त्याची अडचण नाही. पण 1-2 चक्कर तरी समजा नाही आलं महिन्याच्या आत तर आपली एक चक्कर मारणं काम आहे. आता समजा ते ऑनलाईन निघालं, पण आता दिल्लीचं कार्ड म्हणजे ते आता काय आहे ना, तर ते कंप्लीट बघा, हे ऑनलाईन एकदा कार्ड मिळाल्यानंतर कंप्लीट 20 दिवसांनी ह्या बघा माझं मला लेटर आलं, हे लेटर आलं बघा मला. तर ह्या लेटरमध्ये माझं दिल्लीवरून UDID card आलं बघा. हे बघा, हे UDID card आलं बघा दिल्लीवरून. हां, हे कंप्लीट ऑनलाईन झाल्यानंतर 20 दिवसांनी आलं बघा हे. हां, आणि याच्यानंतर मग आता इथून पुढं माझी आता प्रोसेस चालू झाली. प्रोसेस म्हणजे आता रेल्वे पास, आता ST तर फ्री, ST तर काय आता मी पहिला काल प्रवास केला STने फ्रीमध्ये, काय अडचण नाही आली. तर हे असं कार्ड असतं बघा, UDID card. तर हे सगळं त्याच्यावर म्हणजे आधी सगळं त्याच्यावर हे असं कंप्लीट असतं बघा. ह्या कार्डवर सगळं फोटो बिटो, जन्मतारीख, तुमचं संपूर्ण अख्खं रेकॉर्ड आहे ह्या कार्ड त्या नंबरमध्ये असतं बघा. हे UDID card आलं आणि याच्याबरोबर एक फॉर्म येतो बघा. ह्या फॉर्ममध्ये हे फॉर्म येतो बघा, हा फॉर्म येतो. तर ह्या फॉर्ममध्ये संपूर्ण ती माहिती दिली असते त्यांनी. ये कार्ड पूरे भारत में मान्य है, आपको ये अवगत करवाया जाता है कि आप निजी नीचे दिए हुए कोई ID portal पर अपने आइडिया और दिव्यांगता प्रमाणपत्र डाउनलोड करके ले जाओ, असं त्यांनी सांगितलं. तर मग हे असं कार्ड आहे, हे कार्ड महत्त्वाचं आहे. हे UDID card आहे दिल्लीचं, हे महत्त्वाचं आहे. हे म्हणजे आता पूर्ण हे भारतात मान्य आहे. तर अशी मी तुम्हाला थोडक्यात ही प्रोसेस सांगितली बघा. आणि पुढं नंतर हे कार्ड आल्यानंतर पुढची काय प्रोसेस आहे पेन्शनची वगैरे काय, तर मी तुम्हाला नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेन. पण हे प्रथम मात्र आपण कमीत कमी ससून तुमचे जे जिल्हा रुग्णालय आहे तिथं 2 हेलपाटे मारल्याशिवाय हे काही होत नाही. तर ते कारण काय, त्यांच्याकडे असे ढिगाणी, त्यांच्याकडे लोक रोज जातात, रोज काढतात, कोणाचं काय, त्यामुळे ते जास्त लक्ष देत नाही. आपण जाणं आणि ते पाठपुरावा करणं म्हणजे ते लगेच काम होतं. आणि दुसरी गोष्ट, जे डॉक्टर आपल्याला टक्केवारी लिहून देतो ते टक्केवारीचं जे आपण ते जमा करतो ते त्याची एक प्रत काढून ठेवणं हे महत्त्वाचं आहे. कारण ती प्रत असते म्हणजे आपल्याला त्रिपत त्यांना परत नंतर नाही आलं तर दाखवते ते बघा हे डॉक्टरचं लेटर आहे तुम्ही हे काय केलं हे आलं नाही, तर त्या लेटरमुळं आमचं ती लेटरची कॉपी माझ्याकडे नसती तर माझं हे 6 महिने त्याचं काही गॅरंटीच नव्हती मिळण्याची. पण तरी 3 महिने वेट झाल्यानंतर मला मिळालं. तसं एवढा वेट लागत नाही, मग 3 महिन्यानंतर ते मिळालं. धन्यवाद त्यांचे मानले पाहिजे. कार्ड आलं आता माझ्या आता पुढं रेल्वेचं आता ऑनलाईन केले ते पण 15 दिवसात माझा रेल्वेचा पास तो सेपरेट एवढ्या ह्या अशा कार्ड सगळं त्या रेल्वेचं कार्ड येतं. म्हणजे तो आपलं सर्टिफिकेट नंतर असं रेल्वेचं कार्ड येतं, मग त्या कार्डावर आपल्याला 75% सूट मिळते रेल्वेमध्ये, विमानाला 50% आणि ST तर 75%, 14. ते STला नाही लागत काय, पण रेल्वेला तो त्यांचा पास घ्यावा लागतो, त्याला 15-20 दिवस लागतात. पण आज हे कार्ड आल्यानंतर त्याला ऑनलाईन अर्ज करावा लागतो. मग ऑनलाईन अर्ज केल्यानंतर आपल्याला ते 15-20 दिवसांनी आपल्याला ते पास येतो. मग त्या पासने तुम्ही इंडियामध्ये कुठं पण कोणत्याही गाडीत फिरू शकता, ACमध्ये सुद्धा, नॉन ACमध्ये स्लीपर आणि हे जर नाही मिळतं तर मग दिव्यांगासाठी 2 बोगी स्पेशल असतात, तर त्या बोगीसुद्धा तुम्ही फिरू शकता, म्हणजे तुमच्या इच्छा आहे. म्हणजे इतका हा या कार्डचा फायदा आहे. तर आता हे कार्ड आल्यामुळं मी आता उदयपूर इथं आता एक 15 दिवसांनी पास आल्यानंतर मी जाणार आहे बघा. तर मी ह्या कार्डचा असा फायदा होतो. तर कुणी दिव्यांग असेल त्यांनी ह्या प्रोसेसप्रमाणे प्रोसेस करून कार्ड प्राप्त करून घ्यावं ही विनंती. धन्यवाद. नंतर मी तुम्हाला ते रेल्वे पासबद्दल माहिती देईन आणि पेन्शन. हे बघा, मला राजस्थान जयपूरचा फोन आलेला आहे, मेसेज आलेला आहे की तुम्ही लवकरात लवकर येऊन तुमचं नाव नोंदणी केली आहे, तुम्ही हद्द बसून जा. परंतु आता हे माझं UDID card येईना, त्यामुळं हे बराच उशीर झाला. तर आता ते आले, तर आता हे पटकन आता ते रेल्वेची प्रोसेस झाली, आता म्हणजे जाणं येणं 14मध्ये होईल. आणि एक एस्कॉट माणूससुद्धा मला सोबत घेऊन जाता येतो, कारण तो पण 14मध्ये. कारण रेल्वेमध्ये एक माणूस एक एस्कॉट म्हणजे सोबती एक न्यावाच लागतो, नियमच आहे. त्यामुळं 2 माणसं जाण्याचं येण्याचं खर्च फ्री आहे, तिथं राहण्याचा खर्च फ्री आहे. त्यामुळं आता ते कार्ड आल्यामुळं बघा ते आता एक माझा फायदा झाला. त्या कार्डची मी वाट बघत होतो, पण आज ते कार्ड मिळालं बघा. त्यामुळं आता मी लगेच ते प्रोसेस चालू केली रेल्वेची, इकडे पेन्शनची प्रोसेस चालू केली. तर आता ते पेन्शन ते आता त्या इलेक्शनमुळं जरा थोडं लेट झाले, पण ते आता सबमिट करायचे आहे ते पण आता ते 13 तारखेला म्हणजे आता संपूर्ण झाल्यानंतर मग सबमिट करा तुम्हाला देऊ. तर मग आता ते 13 तारखेला सबमिट करायचे आणि हे पण सबमिट केले ते आता 15 दिवसात ते रेल्वेचं कार्ड येईल. कारण ते रेल्वेच फक्त ते कार्ड लागतं, बाकी कशाला कार्ड लागत नाही. तर रेल्वेचं कार्ड काढावं लागत ते रेल्वेचं कार्ड काढतो आणि मग जयपूरला जायचे बघा. तर मग असं आहे बघा, मी तुम्हाला साध्या आणि सरळ सोप्या भाषेत तुम्हाला हे मार्गदर्शन केलं आहे. तर सर्व कोणी दिव्यांग असेल, कोणी काय असेल, त्यांनी माझा व्हिडिओ पाहून सर्व लोकांना माहिती द्यावी. आणि जे कोण काही थोडेफार हँडिकॅप्ट असतील, काही असतील, त्यांनी ते सर्टिफिकेट काढून घ्या, कारण त्या सर्टिफिकेटचा फायदा भरपूर आहे आणि चांगला फायदा आहे. तर हे सर्वसामान्य लोकांना हे माहीत नसतं ते कसं करायचं, का प्रोसेस माहीत नसते. हे सगळं ऑनलाईन आहे, तुम्हाला कुठं जायची जरूर नाही, काय नाही काय नाही, सगळं ऑनलाईन कामं होतात. तर ते काढून घ्या. बरेचशी लोकं असे पण विचारतात की आम्हाला काढायचं सर्टिफिकेट काढायचे. आमच्या गावात एक 4-5 लोकांना सांगितले मी, काढून घ्या काढून घ्या. तर त्यांनी प्रोसेस केले, पण त्यांना 3 ते 4 महिने त्यांना अवधी दिला आहे मेडिकलचं, कारण जितकं ते टाईम लागतो, पण आता इथून पुढं ते आता अवधी कमी होईल. महिन्यात 2 महिन्याच्या आत आता मेडिकल झालं की तुमचं सर्टिफिकेट तयार झालं म्हणायचं. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, लोकांना पाठवा, माहिती द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.